Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
गौरी मुखवटे व सजावट साहित्याने बाजारपेठ सजली. पाच दिवसांनी घरोघरी होणार ज्येष्ठा गौरींचे आगमन. भारतीय सणांपैकी महत्त्वाचा सण असलेला ज्येष्ठा गौरींचे पाच दिवसांनी घरोघरी आगमन होत आहे. काही ठिकाणी उभ्या तर काही ठिकाणी आडवी पद्धतीने मांडणी करून गौरींचा सण साजरा केला जातो. लग्न झालेल्या मुलीला पहिल्या वर्षी माहेरहून गौरी मुखवटे देण्याची प्रथा आहे. या सणासाठी ज्येष्ठा गौरी मुखवटे व सजावट साहित्यांनी बुलढाण्याची बाजारपेठ सजली असून वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे, रंगीबेरंगी पुष्पहार, विद्युत रोषणाई खरेदीसाठी ग्राहक येत आहे. यावर्षी मुखवट्यामध्ये नवीन व्हरायटी आलेल्या असून यात Amravati special, Devsena, glossy, matte finish या मुखवट्यांना अधिक मागणी आहे. सहाशे रुपयांपासून ते सात हजार रुपयांपर्यंत मुखवट्याच्या किमती असून गौरीचे दर दीड हजार रुपयापासून ते अकरा हजार रुपयापर्यंत बाजारात उपलब्ध आहेत. ग्राहकांचा प्रतिसाद मिळत असल्याचे गौरी मुखवटे विक्रेते कृष्णा माकोने यांनी सांगितले आहे.
आता हा पूर्ण साडी तेराशे तेराशे अकराशेला देतो तेराशे पंधराशे मटेरियल नाही भेटले याचं लक्षात नाही.
आणि हे पॅकिंग आहे पूर्ण.
नाही, काय असतं माहिती आहे, तुमचं तुमचं आमचं जो बाजू आले ना.
काय हे तीन दिवसाचा सण असते.
ते नाही हा हा.
आमचं हे मा महालक्ष्म्यांचं दुकान आहे आणि महालक्ष्मी ही अशी वस्तू आहे, प्रत्येक अशी प्रत्येकाच्या घरात कोणी भावनेने नेते, कोणाचे इथं लग्न झालेलं असते, कोणाचे इथं कोणाची श्रद्धा असते, कोणाचे नवसाचे असतं, मला मूल हो बाळ हो याच्यासाठी असते. आणि ही जी मूर्ती आहे, ही जी महालक्ष्मी आहे, हिची असं असते की ती ज्याच्या घरी जाते त्याच्या घरी प्रसन्न होते.
आणि त्यालाही स्वतःही प्रसन्न वाटते. त्याच्यामुळं आता आमच्याकडे सर्व प्रकारच्या महालक्ष्मी आहे, साडीवरच्या आहे, या पुतळ्या म्हणून आहे, त्याच्यावर असे चेहरे, साड्या, पातळ हात वगैरे सगळे सगळे मिळून जाते आमच्या.
जेणेकरून माझ्याजवळ सर्व प्रकारच्या महालक्ष्म्या, साड्या पातळच्या, साधे स्ट्रक्चर आणि मांडणी ज्या पद्धतीने गिऱ्हाईक करते, जेणेकरून जे गिऱ्हाईकाला हवं आहे त्या हिशोबानं आम्ही मांडण्याचा आणि देण्याचा प्रयत्न आतापर्यंत केलेला आहे. आणि आता स्वतःची जागा असल्यामुळं मला हा धंदा जेणेकरून गिऱ्हाईकासाठी सोयीस्कर झालेला आहे आणि रिस्पॉन्सही नाही म्हणता पण समाधानकारक आहे. आणि या वर्षीची जी पाणी पावसाची जी समजा जेणेकरून म्हणजे जी परिस्थिती ही सर्वांनाच माहिती आहे आणि व्यापाऱ्याची आणि शेतकऱ्याची जी अवस्था आहे तीच आमची पण आहे. आणि आजच्या घडीला तरी समजा ठीक आहे बा की आज जरी समजा काही असो पण गिऱ्हाईकाला मिळेल ह्या हिशोबाने आम्ही माल भरलेला आहे. साडी पातळाचे महालक्ष्म्या, साधे सेट, त्याच्यामध्ये मॉडेल असे असे आणलेले की बा गिऱ्हाईकाला जे समजा यूट्यूबवर बघायला मिळतात ते आम्ही आणलेले आहेत. अमरावतीच्याही महालक्ष्मी आहेत, साध्याही महालक्ष्मी आहेत, जेणेकरून मंगळागौरीमध्ये गिऱ्हाईकाला स्टँड पातळाच्या आणि जे आज जे मागणी होते समजा ती आम्ही देण्याचा प्रयत्न करवलो. आणि मार्केटला जी मागणी असल्यामुळं समजा तो माल तर आणावाच लागतो, पण असं झालेलं आहे की गिऱ्हाईक नाही आहे आणि गिऱ्हाईक असल्यानंतरही गिऱ्हाईक जुन्याच पद्धतीची मागणी करते, रेट जुनेच मागते, गुंतवणूक भरपूर झालेली आहे. आणि आज जरी गिऱ्हाईकाला जर आम्हाला असं वाटतं की बा गिऱ्हाईकांनी आम्हाला जर चांगला प्रतिसाद दिला तर आम्ही चांगल्या प्रकारे काम करू शकतो, माल भरू शकतो, देण्याचा प्रयत्न करू शकतो.